मंडळी, देशाची राजधानी असलेल्या नवी दिल्लीमध्ये 58व्या मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचा दिवस गाजला तो तिथं असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि sharad pawar यांच्या उपस्थितीमुळे. डॉक्टर तारा भावळकर संमेलनाध्यक्ष तर sharad pawar संमेलनाचे स्वागताध्यक्ष असलेल्या या साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मराठी साहित्य विश्वातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. दरम्यान या साहित्य संमेलनाला खास उपस्थित असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रमुख sharad pawar यांना दिलेला अनौपचारिक आदर, दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या कार्याचं केलेलं कौतुक यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय विश्वात चर्चांना उधाण आलंय. तसेच एकीकडे दिल्ली आणि महाराष्ट्रात भाजपाची भक्कम सत्ता असताना नरेंद्र मोदी यांनी भाजपाचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या sharad pawar यांना एवढा मान कसा काय दिला, त्यामागे नेमकी कोणती कारण आहेत? विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतरही sharad pawar यांची दिल्ली दरबारी एवढी ताकद कशी काय, असे प्रश्न सध्या अनेकांना पडत आहेत. त्या प्रश्नांचं उत्तर शोधत घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषय असतो. मंडळी, sharad pawar महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर अगदी ठळकपणे झळकत असलेलं नाव. त्यात मागच्या जवळपास 50 वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणावर sharad pawar यांचा ठळकपणे प्रभाव राहिला आहे. 4 वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद, केंद्रात कृषी मंत्री, संरक्षण मंत्री पदासह विरोधी पक्षनेते पदाची सांभाळलेली जबाबदारी यामुळे राष्ट्रीय राजकारणातही पवार साहेब हे प्रमुख चेहरा राहिले. 2 वेळा काँग्रेसमधून बाहेर पडत स्वतंत्र वाटचाल केल्यानंतरही त्यांचा प्रभाव राज्य आणि राष्ट्रीय राजकारणात कायम राहिला. मात्र नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा दारुण पराभव झाला. राज्यातील विधानसभेच्या 288 जागांपैकी केवळ 10 जागांवर त्यांच्या पक्षाला समाधान मानावं लागलं. या पराभवामुळे अगदी वर्षभरापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत लढवलेल्या 10 पैकी 8 जागा जिंकून नाणं खणखणीत वाजवणाऱ्या sharad pawar यांच्यावर 6 महिन्यातच मोठी नामुष्की उडवली. sharad पवारांचं राजकारण संपलं ही नेहमीची हाकाटी सुरू झाली. मात्र काल दिल्लीत मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी दिसलेल्या चित्रामुळे sharad pawar यांची दिल्लीतील पॉवर आणि वजन कायम असल्याचं दिसून आलंय. त्याचं झालं असं की दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला उपस्थित असलेल्या नरेंद्र मोदी यांनी संमेलनाचे स्वागताध्यक्ष असलेले sharad pawar त्यांच्या नावाच्या खुर्चीजवळ आले असता जागेवरून उठून sharad पवारांची खुर्ची त्यांना बसण्यासाठी पुढे केली. sharad pawar बसल्यानंतर ग्लासमध्ये पाणी भरून तो ग्लास sharad पवारांना देऊ केला. त्यांच्या या सौहार्दपूर्ण कृतीनंतर उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. राजकीय विश्वात एकमेकांवर टीका करणाऱ्या दोन दिग्गजांमधील ही अनौपचारिक आपुलकी पाहून तिथे उपस्थित असलेल्यांनीही टाळ्यांचा कडकडाट करत दाद दिली. यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांचं कुठलाही राजकीय आडपडदा न ठेवता कौतुक केलं. sharad pawar मोदींचं कौतुक करताना म्हणाले की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशाच्या राजधानीत दुसऱ्यांदा होत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहिले याचा आनंद आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी भूमिका बजावली त्याबद्दल समस्त मराठी जनतेच्या वतीनं मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. याआधी दिल्लीत झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं होतं. त्यानंतर आता दिल्लीत 70 वर्षानंतर त्या घटनेची पुनरावृत्ती होत आहे. आज 70 वर्षांनी या संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होत आहे याचा मला आनंद होतोय. मी त्यांना संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी गेलो तेव्हा त्यांनी ते स्वीकारण्यासाठी एक मिनिटही लावला नाही. नरेंद्र मोदी यांना आमंत्रण दिल्यानंतर त्यांनी लगेच होकार दिला असे sharad pawar यांनी सांगितलं. sharad pawar आणि नरेंद्र मोदी हे एकमेकांचे कट्टर राजकीय आणि वैचारिक विरोधक असले तरी त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी अनौपचारिक आपलेपणा आहे, हे अनेकदा दिसून आलं आहे. आता नरेंद्र मोदी आणि sharad pawar यांनी दिल्लीतील मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी दाखवलेल्या सौहार्दपूर्ण आपलेपणामागे काही राजकीय आणि बरीच राजकीय कारणंही आहेत. त्याचा आढावा घ्यायचा झाल्यास आपल्याला 10-15 वर्ष पाठीमागे जावं लागेल. 2002च्या गुजरात दंगलीनंतर गुजरातमध्ये मुख्यमंत्री पदासह एकतर्फी वर्चस्व असलेले नरेंद्र मोदी हे दिल्ली दरबारी राजकीयदृष्ट्या अस्पृश्य बनलेले होते. युपीए सरकारच्या काळात तर दिल्लीमध्ये आपली कामं मार्गी लावणं मोदींसाठी आणखीनच कठीण बनलं होतं. अशा काळात sharad pawar यांच्या रूपात दिल्लीमध्ये मोदींना मोठा आधार मिळाला होता. तेव्हा केंद्रात कृषी मंत्री असलेले sharad pawar हे मोदींची दिल्लीत अडकलेली अनेक कामं करून देत असत अशी आठवण मोदी नेहमी सांगतात. याबरोबरच आणखीन एक महत्वाची बाब म्हणजे सध्या केंद्रातील मोदींचं सरकार हे मित्रपक्षांच्या पाठिंब्यावर टिकून आहे. तसेच लोकसभेतील एकेका खासदाराला फार महत्व आहे. अशा परिस्थितीत 8 खासदार असलेल्या sharad pawar यांचा पक्ष हा लोकसभेतील संख्याबळात निर्णायक भूमिका बजावू शकतो. उद्या लोकसभेत अविश्वास प्रस्तावासारखा प्रसंग आला तर त्यात sharad pawar यांची भूमिका आपल्याला अनुकूल ठरावी यासाठी मोदी प्रयत्नशील आहेत. त्यासाठीच त्यांच्याकडून sharad pawar यांना औपचारिकता बाजूला ठेवून एवढा आदरभाव दिला गेला असावा. तसेच दोन्ही नेते राजकीय विरोध बाजूला ठेवून अनेकदा व्यासपीठावर एकत्र आलेले आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी नैसर्गिकरित्या sharad pawar यांच्या ज्येष्ठत्वाचा मान राखून त्यांच्याप्रती असलेला आदरभाव राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून दाखवला. दुसरी बाब म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणाची सद्यस्थिती. मंडळी, विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर आता आज महाराष्ट्रामध्ये भाजप वगळता इतर पक्ष हे अप्रत्यक्षपणे आणि प्रत्यक्षपणे अस्तित्वाची लढाई लढत आहेत. त्याला भाजपासोबत महायुतीत असलेली शिंदेची शिवसेना आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी ही अपवाद नाही. त्यातही महायुतीमध्ये मित्रपक्ष असलेल्या दोन्ही पक्षांकडून भविष्यात आव्हान निर्माण होऊ शकतं याची कल्पना भाजपला आहे. अशा परिस्थितीत शिंदे आणि ajit pawar हे डोईजड होऊ नयेत त्यासाठी उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांचं उपद्रव मूल्य महाराष्ट्राच्या राजकारणात कायम राहणं हे भाजपाच्या दृष्टीनं सोयीचं आहे. त्यातही sharad pawar यांचा पक्ष निवडणुकीत पराभूत झाला असला तरी sharad pawar यांच्या इकोसिस्टीमची ताकद राज्यात कायम आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांनी आपलं राजकीय चातुर्य आणि ताकद दाखवून दिली होती. त्यामुळे महायुती मजबूत असली तरी महाराष्ट्रातला कारभार सुरळीत टाकायचा असेल तर sharad pawar यांना दुखावून चालणार नाही याची जाणीवही भाजपला आहे.
त्यामुळेच भाजपाकडून संधी मिळेल तेव्हा sharad pawar यांना महत्त्व दिलं जात आहे. दिल्लीत नरेंद्र मोदी यांनी तीच संधी साधली आहे. या एका कृतीमधून नरेंद्र मोदी यांची राजकीय ताकद घटली असली तरी sharad pawar हे आपल्यासाठी पूर्वी इतकेच महत्वाचे नेते आहेत हे दाखवून दिले. तसेच महायुतीमधील एकनाथ शिंदे आणि ajit pawar गटाकडून काही वेगळा विचार किंवा दबाव वाढवण्याचा प्रयत्न झाला तर आपल्याकडे sharad pawar यांना सोबत घेण्याचा पर्याय खुला असल्याचे संकेतही मोदींनी या कृतीमधून अप्रत्यक्षपणे दिले आहेत. आणखी एक महत्वाची बाब म्हणजे नरेंद्र मोदी हे कुठल्याही प्रसंगात आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यात पटाईत आहे. अनेक प्रसंगी ते अशा काही कृती करतात यामुळे लोकांचं त्यांच्याकडे लक्ष वेधलं जातं. काल साहित्य संमेलनात मोदींनी केलेली कृती ही तशीच असावी असंही एका बाजूला म्हणता येईल, कारण दिल्लीत होत असलेल्या या साहित्य संमेलनाकडे सर्वसामान्य साहित्यप्रेमींसह महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळाचंही लक्ष होतं. त्यात खुद्द पंतप्रधान उपस्थित राहणार असल्यानं ते काय बोलतात याबाबतही उत्सुकता होती. अशा परिस्थितीत नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विरोधी पक्षांमधील प्रमुख नेते असलेल्या sharad pawar यांच्याबाबत आदरभाव दाखवत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तसेच पंतप्रधानांच्या या कृतीची दिवसभर चर्चा झाली. त्यामधून मोदींचा साहित्य संमेलनात स्वतःला प्रकाश झोतात ठेवण्याचा प्रयत्न सफल झाला. आता नरेंद्र मोदी यांनी sharad pawar यांच्या प्रती दाखवलेल्या आदरभावामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काही पडसाद उमटणार आहेत का, येत्या काळात त्यामधून काही घडामोडी घडणार आहेत का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्या तरी नरेंद्र मोदी यांनी sharad pawar यांना आदरभाव दाखवत केलेली कृती ही अनौपचारिक होती की ठरवून केलेली खेळी होती, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या vishaych Bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.